नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्यापैकी महिला आमदार झाली तर आश्चर्य वाटू देऊ नका, माजी मंत्री राजकुमार बडोले. शेंडा क्षेत्रातील बामणी येथे महिला मेळाव्याचे आयोजन. एवढ्या साऱ्या योजना महिलांसाठी आहेत. यात सुकन्या समृद्धी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेमध्ये आमच्या घरामध्ये एखादी मुलगी झाली आणि ती अठरा वर्षाची झाली तर तिला एक लाख रुपये भेटायची योजना आहे. कुणाच्या काळातील योजना आहेत सांगा? ही आमच्या काळातील योजना आहे. म्हणजे सगळ्या योजना तुम्ही पाहिल्या. त्यात बालिका समृद्धी योजना, मुलींना मोफत शिक्षण, आता सगळ्या आमच्या पोरी शिकतील, त्यांना शाळेमध्ये पैसे लागणार नाही. आमच्या मुलींसाठी आम्ही वसतिगृह सुरू केले. आम्ही सडक अर्जुनी येथे वसतिगृह सुरू केले. देवरी येथे आदिवासी मुलींचं वसतिगृह माझ्या काळात मी पालकमंत्री असताना सुरू केले. अनेक ठिकाणी आपण पोरींसाठी स्पेशल वसतिगृह सुरू केले आहे. माननीय मोदीजींनी तर कहरच केला की पहिले ओबीसींच्या आपल्या ज्या जिल्हा परिषदमध्ये महिला भगिनी होत्या, ग्रामपंचायतमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलं, पण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आमच्या भगिनींना तिथे जागा नव्हत्या. आता मोदीजींनी तेहतीस टक्के आरक्षण महिलांसाठी दिलं आणि पुढे अनेक महिला विधानसभेमध्ये जातील, लोकसभेमध्ये जातील, तेहतीस टक्के महिला राहतील. म्हणजे आता दोन हजार एकोणतीसमध्ये या विधानसभेमध्ये पण एखादी तुमच्यापैकी महिला आमदार झाली तर आश्चर्य वाटू देऊ नका. वाजवा बरं टाळ्या. दोन हजार एकोणतीसमध्ये तुमच्यापैकी नाही तर इकडे बसल्यापैकी कोणीतरी आमदार होण्याची शाश्वती आहे, असे माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी महिला मेळाव्यात मंचावरून महिलांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाच्या वतीने शेंडा जिल्हा परिषद क्षेत्र अंतर्गत येणारे ग्राम बामणी खडकी येथे दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी भव्य महिला मेळाव्याचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य चंद्रकला डोंगरवार यांनी केले होते. त्यांनी देखील महिलांना मार्गदर्शन करताना विविध योजनेची माहिती दिली.
सरकारच्या आम्ही विविध योजना आहेत. माझी कन्या भाग्यश्री, महिला सन्मान योजना, जे मा महिला जे एस टी मंडळची जी अर्धी तिकीट म्हणून आहे, प्रवेश करताना म्हणजे अर्धी तिकीट, त्या ती योजना, अजून लखपती योजना, संजय गांधी सं संजय गांधी निराधार योजना, वय वयोश्री योजना, अस अशा अनेक अनेक योजना आम्ही महिलांपर्यंत पोहोचवल्या.
यावेळी मंचावर माजी मंत्री राजकुमार बडोले, तर जिल्हा महामंत्री सीता रहांगडाले, तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाय, चामेश्वर गहाणे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, लायकरामजी भेंडारकर, डॉक्टर भूमेश्वर पटले, कविता रंगारी, निशा तोळासे, संगीता खोब्रागडे, शालिंदरजी कापगते, चेतनजी वडगाय, विलास वट्टी, सपना नाईक, दीपाली मेश्राम, वर्षा शहारे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच जिल्हा परिषद क्षेत्रातील महिलांनी मोठ्या संख्येने सदर कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती.
विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार हवी आहे, कारण की हा आता लाडकी बहीण योजना आहे. हे लाडकी बहीण योजना पण त्यांच्या वेगळं वेगळं म्हणणं आहे. आम्ही क्षेत्रात गावात असतो आणि आम्हाला माहीत आहे की त्यांचं फेक नेरेटिव्ह असं सुरू झालेलं आहे. म्हणून मी काँग्रेसवर टीका केली की जसं लोकसभामध्ये झाला असं करायचं नाही. लाख मुख्यमंत्री लाडकी योजना आली, लाडकी बहीण योजना आली, लगेच ज्या दिवशी योजनाची घोषणा झाली जुलै, आणि त्या दिवशीपासून जरी फॉर्म आमचे ऑगस्टले तरी आम्ही भरलो, परंतु ज्या दिवशीपासून योजना सुरू झाली त्या दिवसाच पासून आम्हाला रा राखीच्या दिवशी दोन दिवस आधीच आम्हाला ही योजनाचे पैसे मिळाले. म्हणून आमची जर भारतीय जनता पार्टीची सरकार राज्यात येते तर ही योजना निरंतर सुरू राहील. आणि जर तुमची मतदाताची जरासी काही फेक नेरेटिव्हवर तुमची काही प्रतिक्रिया असेल, तुम्ही काँग्रेसची बटन दाबला तर योजना तर बंद होणारच आहे, परंतु असं व्हायला नको. म्हणून मा-, माझं असं, असं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष फक्त भूलताप करते आणि भारतीय जनता पार्टी जे करते ते करते ते आम्हाला दिसत आहे.
पुढे बोलताना बडोले म्हणाले की आमच्या सरकारने महिला सक्षमीकरणासाठी मोठ्या प्रमाणात योजना सुरू केल्या. महिलांचा आर्थिक विकास होऊन आपल्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारकडून खूप योजना सुरू केल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपये दर महिन्याला देत असून येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीची सरकार आली तर पंधराशे रुपयेपेक्षा जास्त रक्कम लाडकी बहीण योजनेद्वारे आमचे सरकार देण्याचे नक्कीच विचार करेल. माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी केंद्र सरकार आणि महायुती सरकारच्या विविध योजनांविषयी माहिती या महिला मेळाव्यात दिली. तसेच मंचावर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या आणि महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आणि महिला बचत गट योजनांच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजना, माझी भाग्यश्री योजना अशा असंख्य योजनाच्या माध्यमातून महायुती सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये असंख्य महिलांना योजना दिलेल्या आहेत. माननीय मोदीजींनी तेहतीस टक्के आरक्षण विधानसभेत आणि लोकसभेत दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात महिलांना तीन गॅस मोफत देण्याची योजना या सरकारनं केलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास सत्तर हजाराच्या जवळपास महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा भेटलेला आहे. उर्वरित ज्या भगिनी आहेत त्यांना पण या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्यात येणार आहे. आणि या योजना, असंख्य योजनांचा फायदा सामान्य आमच्या भगिनीपर्यंत मिळावा या दृष्टीने या ठिकाणी हा मेळावा घेण्यात आलेला आहे. याच्यातल्या ज्या अडचणी असतील त्या अडचणींना दूर करून आपण या जास्तीत जास्त फायदा या महिलांना भेटला पाहिजे असा या मेळाव्याचा उद्देश आहे.